मित्रांनो नमस्कार. आज आम्ही आलेलो आहोत आमच्या विहिरीवरती. खूप वर्षानंतर या विहिरीवरती आलोय. आल्यानंतर इथं बघायला मिळतंय चिमणी आणि त्याच्या मस्तपैकी घरटी बनवलेले आहेत. रात किडा दिवसाचाच वरडायला लागलाय. किर करंजीची सावली आहे इथं. इथं वरती बघितलं मस्तपैकी हुंबराचं झाड आहे, मस्त सावली आहे. आजूबाजूला पण बघितले तर मस्त असं घनदाट लिंबाची झाडं वगैरे आहेत. आम्ही आलेलं पाहिल्यानंतर लहान मुलं देखील आले पोवायला आणि ही आमची विहीर आहे आणि एकदम शांत वाटतंय. तर या मी तुम्हाला मुलं पोवाय गेलेत. उन्हाळा चालू असल्यामुळं विहिरीमध्ये पाणी कमी आहे आणि लहान लहान मुलं सुट्टी लागल्या, सकाळची शाळा होती, संपल्यानंतर आलेत पोहण्यासाठी. तर हा आनंद आहे का नाही, हा आनंद कोणत्याही स्विमिंग टँकमध्ये किंवा कुठं मिळत नाही, हा गावाकडेच मिळतो आणि एकदम शांत एन्जॉयमेंट चाललेलं. हे बघा, तर ही आमची विहीर आहे आणि ही मुलं पोहतायत. ह्या बांधकाम बघा विहिरीचं, जुनं एकदम बांधकाम आहे आणि त्याच्यानंतर तर ही बांधकाम एकदम जुनं आहे. माझ्याकडं पहिला विहिरीचं बांधकाम कधी झालं ते कोरीव दगड इथं आहे, आपण बघणार आहोत. आणि ह्या पायऱ्या मोठ्या आहेत, त्याच्या खाली असणाऱ्या ह्या पायऱ्या मोडक्या पायऱ्या म्हणायच्या याला, ह्या पायऱ्या मोडक्या पायऱ्या. आणि ही विहीर आहे. आता तळात पाणी गेलेलं आहे, मुलं पोहत होती पण गाळ उचताय लागल्यामुळं तिने वरती आलेले आहेत आणि एकदम अशी शांतता आहे या ठिकाणी. तर हा कोरीव दगड सापडलेला आहे आपणाला, पण ह्याच्यावरती काही दिसत नाही. आपण जरा पाणी टाकून बघूया, आकडे दिसतील. टाक बाळा पाणी. ओके, तर काय आम्ही बघण्याचा प्रयत्न करतोय, काय लिहिलेलं आहे, काय आहे. सन अठराशे पंच्याऐंशी, शके अठराशे पंच्याऐंशी, सन एकोणीसशे बासष्ट दिसत आहे. आणि खर्च खर्च किती आहे? खर्च
साठ हजार.
नाही, सहा हजार किती आहे? खर्चच दिसत नाही व्यवस्थित, आपण बघू.
सहा हजार.
सहा हजार.
सात हजार.
नाही.
सहा हजार.
तर मित्रांनो, शके अठराशे पंच्याऐंशी, सन एकोणीसशे त्रेसष्ट आणि खर्च आहे सहा हजार रुपये. तर हा आपला कोरीव दगड आहे आणि आज तारीख आहे, तर आज तारीख आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि त्यावेळेला आपण हा व्हिडिओ करतोय. आणि हा आमच्या पूर्वजांनी या विहिरीचा दगड कोरून ठेवलेला आहे. किती साली विहीर बांधली, शके किती, त्याचा खर्च किती, म्हणून आज आम्हाला ह्या गोष्टी समजतायत की एकोणीसशे त्रेसष्ट साली बांधलेली ही आमची विहीर आहे. बघा कशा पद्धतीनं आहे. एक आणि एक दगड कसा एकदम आकारात तिकडनं कोरीव कोरून बांधलेलं आहे. आजच्या काळात अशी विहीर आपल्याला बघायला भेटत नाही. आजच्या काळात स्लाब टाकून, रिंग टाकून विहीर बनवतात. तर फक्त सहा हजार रुपये ही विहीर बांधलेली आहे. आता थोडी झाडं बिडं वाढायला लागलेली आहेत. ती जबाबदारी आमची आहे. ह्या पूर्वजांनी आम्हाला जी ही दिलेली आहे ते आम्हाला व्यवस्थित राखता आलं पाहिजे, हेच आमचं कर्तव्य आहे. धन्यवाद.